नमस्कार. चातुर्मासातील कहाणी या उपक्रमात आज ऐकूयात कहाणी वर्णसठीची. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुली होत्या. मुली मोठ्या झाल्या तसं त्यांना एके दिवशी त्या ब्राह्मणानं विचारलं, मुली मुली तुम्ही कोणाच्या नशिबाच्या? त्याच्यावर साही मुलींनी उत्तर केलं, बाबा बाबा आम्ही तुमच्या नशिबाच्या. सातवी मुलगी होती, ती म्हणाली, मी मात्र माझ्या नशिबाची. हे ऐकल्यावर तिच्या पित्याला राग आला आणि मग ब्राह्मणानं काय केलं, सहाही मुलींची चांगली श्रीमंत ठिकाणं पाहून लग्न लावून दिली आणि सातव्या मुलीचं लग्न एका गरिबाशी लावून दिलं. त्याच्या अंगावर व्याधी उठली होती, त्याचे हातपाय झडत होते. आज मरतो का उद्या मरतो याचा भरवसा नव्हता. आईनं लेकींची ओटी वालांनी भरली, मुलींची बोळवण केली आणि तिच्या नशिबाची पारख पाहू लागली. पुढं थोड्याच दिवसात तो गेला. तसं त्याला स्मशानात नेलं, पाठीमागं तीही गेली. सर्व लोक त्याला दहन करायला म्हणून तयारीत आले. तिनं त्यांना प्रतिबंध केला. ती म्हणाली, आता तुम्ही जा, जसं माझ्या नशिबी असेल तसं होईल, असं सांगितलं. सर्वांनी तिला पुष्कळ समजावून पाहिलं, इथं बसून काय होणार आहे, पण तिनं अजिबात ऐकलं नाही. आणि तेव्हा लोक मग निराश होऊन निघून गेले. पुढं काय झालं, तिनं आपल्या नवऱ्याच्या प्रेताला मांडीवर घेतलं. तसं बापानं तिला विचारलं की तुझं नशीब कसं आहे? तिनं परमेश्वराचा धावा केला की देवा, मला आईबापानं सांडिया, मी उपरत उपजतच का रांडिया, असं म्हणून नवऱ्याच्या तोंडात एक एक वालाचा दाणा घालीत ती रडत बसली. काय चमत्कार झाला. मध्यान रात्र झाली. शिवपार्वती विमानात बसून त्याच वाटेनं जाऊ लागले. तसं पार्वती शंकराला म्हणाली, कोणी एक बाई रडत आहे असं वाटतंय, जरा पाहायचं का? शंकराचं ते विमान खाली आलं आणि दोघांनी ह्या मुलीला रडताना पाहिलं. रडण्याचं कारण विचारलं. तिनं झालेली हकीकत सांगितली. पार्वती मातेला तिची दया आली. तिनं सांगितलं, तुझ्या मावशीला वर्णसठीचा वसा आहे, तिकडे जाऊन त्या व्रताचं पुण्य घेऊन ये, तुझ्या नवऱ्याला ते अर्पण कर, म्हणजे तुझा नवरा जिवंत होईल. शंकर पार्वती अंतर्धान पावले. तिनं नवऱ्याला तिथंच ठेवलं आणि ती मावशीकडे गेली. वर्णसठीचं पुण्य घेतलं, इकडे आली, नवऱ्याला दिलं. तसं नवरा जिवंत झाला, रोगराई गेली, कांती सुंदर झाली. बायकोला विचारू लागला, माझ्या हातापायांच्या कळा गेल्या, देह सुंदर झाला, हे असं कशाने झालं असेल? तिनं सर्व हकीकत सांगितली. मग दोघं नवरा बायको मावशीच्या घरी गेली. सर्व हकीकत तिनं तिलाही सांगितली. तिला वर्णसठीचा वसा विचारला.
त्यावर मावशी म्हणाली, श्रावणातल्या शुद्ध षष्ठीच्या दिवशी एका पानावर तांदूळ घ्यावे, दुसऱ्या पानावर वर्णे म्हणजे वाल घ्यावे, त्याच्यावर दक्षिणा ठेवावी व शंकर नहाती गौरी भराडी हे माझ्या वर्णसठीचं वाण असं म्हणून उदक सोडावं, ते ब्राह्मणाला द्यावं. असं दरवर्षी करावं म्हणजे संकटं नाहीशी होतात, इच्छित मनोरथ प्राप्त होतात, संतती संपत्ती लाभते. याप्रमाणे तिनं केलं, ती सुखी झाली, माहेरी गेली, आपल्या पित्याला भेटली, त्याला म्हणाली, बाबा बाबा तुम्ही टाकलं पण देवानी मला मात्र दिलं. सर्वांना आनंद झाला. तसा तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता याही कहाणीमध्ये आपल्या लक्षात येईल की आत्ताच्या नवीन काळानुसार काही संदर्भ ध्यानात घेण्यासारखे आहेत की ही जी मुलगी आहे ना की जी म्हणते की मी माझ्या नशिबाची, तर आता आपण बघतो की मुली चांगल्या शिकल्या, कर्तृत्ववान झाल्या आणि स्वतः स्वतःच्या बळावर आज त्या उभ्या आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. म्हणजे काय, पायावर उभं राहणं याचा अर्थ आपण खंबीर आहोत म्हणून दुसऱ्याला खाली खेचावं का, दुसऱ्याशी स्पर्धा करावी का, किंवा दुसऱ्याला कमी लेखावं का, तर असं मुळीच नाही. ह्या मुलीनंही आपल्या इतर बहिणींच्या बरोबर स्पर्धा केली नाही, आपल्या नशिबात जे आहे ते तिने आनंदाने स्वीकारलं आणि तिची इच्छाशक्ती किंवा तिचा जो एक मनाचा आपण म्हणतो ना की जो एक होरा होता ना तो जबरदस्त होता आणि तो सकारात्मक विचारांनी भारलेला होता. तिला ठाऊक होतं असंही आपण म्हणू शकत नाही, पण काहीतरी नक्की चांगलं घडेल आणि माझ्याही नशिबात काहीतरी चांगलं असेल या दृढ विश्वासानंच तिनं सहज म्हणून जी प्रार्थना केली ती प्रार्थना तिची फळाला आलेली आपण ह्या कहाणीमध्ये वाचली. आता तुम्ही असंही म्हणू शकता की अशा सहज केलेल्या प्रार्थना फळाला येतात का, तर दरवेळेला येतात याच्यासाठी खरं म्हणजे कोणीच म्हणजे नक्की सांगू शकत नाही, पण करून बघायला काय हरकत आहे. हा माझा विचार आहे की मनोभावे करावं, दरवेळेलाच यश येईलच असं नाही, पण प्रार्थना केल्यामुळे आपलं मन, आपले विचार, आपले आचार हे मात्र शुद्ध, पवित्र आणि सकारात्मक होत जातात. पुन्हा नवीन काहीतरी करण्याची आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती प्राप्त होते. पुन्हा आपण म्हणतो ना की नव्याने प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आपली इच्छाशक्तीसुद्धा पुन्हा अशी म्हणजे उत्तेजित व्हायला हवी ना, तसं काहीसं या प्रार्थनेच्या माध्यमातून घडतं. आणि याही मुलीच्या बाबतीत सगळ्या गोष्टी अशाच घडल्या. प्रार्थना ती मनापासून करत राहिली आणि मग त्या प्रार्थनेला तिला त्या प्रार्थनेचं तिला अतिशय खूप चांगलं असं फळ प्राप्त झालं. श्रीराम जय राम जय जय राम.